विधानसभेच्या निवडणुका म्हटल्या की एक गोष्ट कायम म्हटली जाते, जो विदर्भ जिंकेल तो महाराष्ट्र जिंकेल असं म्हटलं जातं. लोकसभेच्या निवडणुकीत याच विदर्भानं भाजपला जोरदार धक्का दिला आणि आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्याचीच पुनरावृत्ती होऊ नये यासाठी भाजप प्रचंड वेगानं कामाला लागले. भाजपचे वरिष्ठ नेते सध्या विदर्भाचे दौरे करतायत. केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून विदर्भाचा ढासळलेला गड पुन्हा एकदा सर करण्याचे प्रयत्न भाजपकडून सध्या सुरू आहेत.
100 दिवसात 3 दौरे हा रेकॉर्ड आहे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या दौऱ्यांचा. आणि हे दौरे आहेत विदर्भातले. लोकसभा निवडणुकीत विदर्भानं धक्का दिल्यावर इथल्या ढासळलेल्या भिंती पुन्हा भक्कम करण्यासाठी भाजपचे हे प्रयत्न आहेत. वर्धा आणि अमरावतीमधल्या या दौऱ्यात नरेंद्र मोदींनी वेगवेगळ्या योजना सुरू केल्या. आचार्य चाणक्य कौशल विकास योजनेची सुरुवात, अहिल्याबाई होळकर महिला स्टार्टअपची सुरुवात, अमरावतीत 1000 एकरवर टेक्स्टाईल पार्कचं उद्घाटन आणि विश्वकर्मा योजनेच्या लाभार्थ्यांना प्रमाणपत्रांचं वाटप. नरेंद्र मोदींपाठोपाठ गृहमंत्री अमित शहांचेही विदर्भ दौरे सुरू झालेत. पुढच्याच आठवड्यात अमित शहा नागपुरात पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीला संबोधित करणार आहेत.
विदर्भात अनेक लोकप्रिय योजनांच्या घोषणा आणि एका पाठोपाठ भाजपचे ज्येष्ठ नेते येण्याचं कारण लोकसभा निवडणुकीत भाजपला झालेली जखम. पूर्वी विदर्भ हा काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जात होता, मात्र 2014 पासून या भागात भाजपनं आपलं वर्चस्व कायम केलं आहे. मात्र 2024च्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसनं हा गड परत जिंकला. त्यामुळे महाराष्ट्रात सत्तेत पुन्हा परत येण्यासाठी भाजपला विदर्भ जिंकणं आवश्यक आहे.
विदर्भ भाजपसाठी का महत्त्वाचा आहे हेही जाणून घ्या. विदर्भात लोकसभेच्या 10 जागा आहेत. विदर्भात विधानसभेच्या 62 जागा आहेत. 2019च्या विधानसभेत महायुतीला 42 जागा होत्या, तर 2019च्या विधानसभेत मविआला 15 जागा मिळाल्या. 2024च्या लोकसभा निवडणुकीत चित्र पालटलं. महायुतीला फक्त 22 विधानसभा मतदारसंघामध्ये आघाडी मिळाली, तर महायुतीला तब्बल 35 विधानसभा मतदारसंघात आघाडी मिळाली. खरं तर भाजपच्या राज्यातील बहुतांश वरिष्ठ नेत्यांची फळी ही विदर्भातून येते. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, वनमंत्री सुधीर मुनगंटीवार हे पक्षातील ज्येष्ठ नेते विदर्भातलेच आहेत.
मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये आम्ही 62 पैकी 50 लढवल्या आणि 29 जागा जिंकल्या होत्या. यावेळेला महायुती म्हणून 62 पैकी 36 पेक्षा अधिक जागा जिंकण्यावरती आमचा भर आहे. आणि भारतीय जनता पक्षाला लोकसभेत ज्या काही पद्धतीच्या घटना घडल्या, ज्या काही पद्धतीच्या नॅरेटिव्हला तोंड द्यावं लागलं, त्याला निवडून काढणं आणि पुन्हा कार्यकर्त्यांमध्ये नवा जीव फुंकणं आणि भारतीय जनता पक्षाला गिअरअप करणं, कार्यकर्त्याला मोटिवेट करणं, कामाला लावणं आणि विधानसभेच्या निवडणुका विदर्भातल्या विशेषत्वानं जिंकणं हे अत्यंत महत्त्वाचं आमच्यासाठी निश्चितच आहे.
विदर्भात स्थानिक पक्षांचा फारसा दबदबा नाही, त्यामुळे विदर्भात कायमच काँग्रेस आणि भाजपमध्ये चुरस असते. लोकसभेच्या निवडणुकीतलं विदर्भाचं दार काँग्रेससाठी पुन्हा एकदा खुलं झालंय आणि विधानसभेत हे दार सताड उघडण्याचा काँग्रेसचा प्रयत्न आहे.
त्यांचे जे नेते आहेत, जे 5 वर्ष मुख्यमंत्री राहिले, जे आता उपमुख्यमंत्री आहेत, ते विदर्भाचे आहेत. नितीन गडकरीजी हे विदर्भाचे आहेत, केंद्रीय मंत्री आहेत. यांनी ॲफिडेविट करून दिलेलं होतं की आमचं सरकार आलं तर आम्ही सेपरेट विदर्भ देणार, वेगळं विदर्भ राज्य करणार. केलं का? यांनी तर जय विदर्भ म्हणणं सुद्धा सोडलेलं आहे. आणि तिसरी बाब अशी की विकासाच्या नावावर यांनी विदर्भाच्या जनतेच्या तोंडाला पानं पुसली आहेत. हे विकास दिसतो का तुम्हाला? मिहान सारखा प्रकल्प, ज्याला कार्गो हब म्हणतो, तो सुद्धा कार्यान्वित झाला नाही.
महाराष्ट्रात पुढच्या महिन्यात विधानसभा निवडणुकीची घोषणा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच सरकारी योजनांचा अधिकाधिक फायदा करून घेण्याचा भाजपचा प्रयत्न आहे आणि पक्षातील वरिष्ठ नेत्यांचे दौरे म्हणूनच भाजपला फायदेशीर ठरू शकतात. Raunak Kukde, NDTV Marathi, Nagpur.